मागील काही दिवसापासून पुणे शहरात ड्रग्ज विक्री आणि रात्रभर चालणारे पब, अवैध धंदे यामुळे राजकीय वातावरण तापले होते. याच पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अवैध हॉटेल, डान्स बार आणि पबवर तोडकाम करण्याचे आदेश दिल्यानंतर उल्हासनगरमध्ये देखील ॲपल आणि एंजल या अनधिकृत डान्स बारवर कारवाई करण्यात आली. या कारवाईने उल्हासनगर शहरातील तरुणांना बिघडवणाऱ्या, रात्रभर चालणाऱ्या अवैध डान्स बार आणि अवैध धंदे करणाऱ्या लॉजिंगवर कायमस्वरूपी बंदी घालण्याची मागणी पुन्हा जोर धरू लागली आहे. या कारवाईमुळे उल्हासनगरमधील छमछम संस्कृती पूर्णपणे बंद होण्याची शक्यता आहे.
उल्हासनगर महापालिका क्षेत्रात जे अनधिकृत डान्सबार आहेत त्यांना यापूर्वी नोटिसा बजावण्यात आल्या होत्या. नोटिसा बजावल्यानंतर संबंधितांकडून कागदपत्रे मागवण्यात आली होती. ज्या डान्सबार धारकांकडे परवानगी नव्हती, जे अनधिकृत होते, त्यांना निष्कासनाची नोटीस बजावण्यात आली होती. त्या अंतर्गत आज दोन बाराविरुद्ध कारवाई चालू केलेली आहे. ॲपल बार आणि एंजल बार हे दोन बार निष्कासित करण्यात आलेले आहेत. मान्य आयुक्त यांच्या आदेशान्वये करण्यात आलेले आहे. यासाठी आमचे मान्य अतिरिक्त आयुक्त किशोर गौस साहेब हे पण स्वतः उपस्थित होते. तर ही कारवाई आजपासून आम्ही चालू केलेली आहे. सध्या दोन बार घेतलेले आहेत आणि इतर बारचे पण आम्ही कागदपत्र पडताळणीचे काम चालू आहे. त्याच्यामध्ये जे अनधिकृत आढळून येईल त्यांच्याविरुद्ध कारवाई करण्यात येईल.